सगळे शिवभक्त हे विशाळगडला जाणार. सर्व शिवभक्त तेरा तारखेला विशाळगडला जाणार, माझ्या सकट.
संभाजीराजेंनी याच्यामध्ये जो काही वेगळा एक प्रकार हाती घेतलेला आहे हा वेळीच.
एकत्र बसून हा विषय सोडवता येत नाही असं नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला अन रोमहर्षक घटनांचा साक्षीदार म्हणजे विशाळगड. शिवकालीन इतिहासामध्ये विशाळगडाला अनन्यसाधारण महत्त्व असून आदिलशाही सरदार सिद्दी जौहरने टाकलेल्या पन्हाळगडाच्या वेढ्यातून छत्रपती शिवाजी महाराज सुटले आणि थेट त्यांनी विशाळगडाकडे कूच केली. शत्रूच्या फौजेला गजापूरच्या खिंडीत अवघ्या तीनशे मावळ्यांच्या साथीनं वीररत्न बाजीप्रभू देशपांडे यांनी थोपवलं. बाजीप्रभू या लढाईत धारातीर्थी पडले आणि महाराज मात्र गडावर सुखरूप पोहोचले. याच धगधगत्या इतिहासाची साक्ष देणारा हा विशाळगड जो आज पुन्हा एकदा चर्चेत आलाय तो येथील अतिक्रमणाच्या मुद्द्यांमुळे. विशाळगडावर तब्बल एकशे अठ्ठावन्न अतिक्रमणे आहेत, तर गडाच्या पायथ्याला अठ्ठेचाळीस अतिक्रमणे. गडाच्या सुरक्षेला धोका निर्माण झाल्यामुळे अतिक्रमणे हटवण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली होती. त्यानुसार जिल्हा प्रशासनाने अतिक्रमण हटवण्यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून दीड कोटी रुपयांची तरतूदही केली. त्यापूर्वीच काही स्थानिकांनी उच्च न्यायालयात धाव घेतल्याने चार जुलै दोन हजार तेवीसमध्ये अतिक्रमण हटवण्याला स्थगिती मिळाली. सध्या ही बाब न्यायप्रविष्ट असल्याने प्रशासनाला यावर कोणतीच कार्यवाही करता येत नाहीये. तर दुसऱ्या बाजूला हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्याने अतिक्रमणांचा मुद्दा तापलाय. गड अतिक्रमणमुक्त व्हावा यासाठी रविवारी सात जुलैला सकल हिंदू समाजातर्फे गडाच्या पायथ्याला महाआरती करून वाघजाई देवीला साकडं घालण्यात आलं आणि त्याच दिवशी इकडे कोल्हापुरात माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी पत्रकार परिषद घेतली आणि ते स्वतः विशाळगडावर जाणार असून राज्यातील शिवभक्तांनीही यावं यासाठी त्यांनी आवाहन केलं.
हे मोठं संकट आहे आपल्याला. आता हे संकट दूर करायला नको का? आणि त्याला एकच पर्याय मला जो दिसतो, एकच पर्याय जो मला दिसतो तो म्हणजे ज्याप्रमाणे शिवाजी महाराज यांनी बारा आणि तेरा तारखेला पन्हाळ्यातून जे बाहेर पडले, तेरा तारखेला विशाळगडला पोहोचले जुलैला. या सात सहा सात दिवसात तेरा जुलै परत येत आहे आणि तेरा जुलैला सगळे शिवभक्त हे विशाळगडला जाणार. सर्व शिवभक्त तेरा तारखेला विशाळगडला जाणार, माझ्या सकट. प्रशासन ठरवून दे. आम्हाला विचारायचं आहे सरकारला, आम्हाला विचारायचं आहे मुख्यमंत्र्यांना, आम्हाला विचारायचं उपमुख्यमंत्र्यांना, आम्हाला विचारायचं दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना, काय केलं तुम्ही दीड वर्ष? आता शिवभक्त थांबवू शकत नाही, ही आमची भूमिका आहे. तुम्ही काहीतरी आणि काहीतरी सांगाल, सिनियर काउन्सिल दिलंय म्हणणार, एक एक सुद्धा ती जी स्थगिती, टेम्पररी स्थगिती दिली आहे त्याच्यावर एकदा सुद्धा वादविवाद झालेला नाही.
ही सरकारची काम करण्याची पद्धत आहे. आणि म्हणून इथे उपस्थित सर्व शिवभक्तांना जर मान्य असेल तर तेरा तारखेला दुपारी दोन वाजता आपण सर्वजण विशाळगड किल्ल्यावर पोहोचायचं. मान्य आहे का?
तर संभाजीराजे यांच्या विशाळगड अतिक्रमण मुक्ती या मोहिमेस असंख्य शिवभक्तांचा प्रतिसाद लाभत असून शनिवारऐवजी रविवारी ही मोहीम आयोजित करावी अशी मागणी राज्यभरातील शिवभक्तांनी केली. त्यामुळे रविवारी चौदा जुलै रोजी दुपारी बारा वाजता विशाळगड येथे येण्याचं संभाजीराजे यांनी आवाहन केले. संभाजीराजे या प्रकरणात आता स्वतः लक्ष घालत असून कोल्हापुरातील हिंदू एकता समितीने राजेंना हा मुद्दा निवडणुकीच्याच तोंडावर का दिसला, याआधी दिसला नव्हता का, अशी विचारणा केली. तर या प्रकरणाला राजकीय स्वरूप संभाजीराजे देण्याचा प्रयत्न यांनी करू नये असंही म्हटलंय.
फक्त गडप्रेमींना आव्हान आहे की हायकोर्टाचा निकाल येईपर्यंत सर्वांनी शांत राहावं. सरकार नक्कीच याच्यामध्ये पॉझिटिव्ह स्टेप्स घेत आहे. आणि दुसरी गोष्ट, हे कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही आहे, हे फक्त गड गडावरती प्रेम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृती त्या गडाशी जोडल्या गेलेल्या आहेत, त्यामुळं हा गड लवकरात लवकर त्यांनी खाली करावा. या अतिक्रमण यादीमध्ये हिंदू मुस्लिम दोन्ही बाजूचे लोक आहेत आणि कोर्टातही गेलेले हिंदू मुस्लिम दोन्ही बाजूचे लोक आहेत, त्यामुळं हा धार्मिक विषय नक्कीच नाही. लवकरात लवकर गड खाली व्हावा. आणि जे कोण राजकीय हेतून या याच्यामध्ये काही वेगळी प्रकरणं याच्यामध्ये गोवायचा प्रयत्न करताय किंवा संभाजीराजेंनी याच्यामध्ये जो काही वेगळा एक प्रकार हाती घेतलेला आहे हा वेळीच थांबवावा. संभाजीराजेंनी सर महाराष्ट्रातल्या सर्व गड किल्ल्यांवरचं अतिक्रमण हटवण्यासाठी पुढे यावं, त्यांनी नेतृत्व करावं. त्यांच्याकडे अधिकार होते, आता ते नाही आहेत, त्यांच्या वडिला वडील खासदार आहेत, पण संभाजीराजेंनी याचं नेतृत्व केलं तर गडप्रेमी, शिवप्रेमी, सकल हिंदू समाज संभाजीराजेंच्या पाठीमागं नक्कीच राहील. पण याला विक्षिप्त स्वरूप संभाजीराजेंनी देण्याचा प्रयत्न करू नये. रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष आणि राष्ट्रपती नियुक्त खासदार असताना संभाजीराजेंनी कोणत्याच अशा आंदोलनामध्ये किंवा अशा कारवाईबाबत निवेदन दिलेलं किंवा सहभाग घेतलेला दिसून येत नाही. त्यामुळे संभाजीराजेंनी ह्याच्या बाबतीमध्ये एक स्पष्टता करावी. आणि वारंवार बहुजन असणारा, बहुसंख्य असणारा हिंदू समाज आंदोलनं करतोय, प्रशासनानं याची कधीही दखल घेतलेली बघायला मिळत नाही. मग याचा राजकीय लोक स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आमचं सरकारला नाही, प्रशासनाला खुलं आव्हान आहे की जर प्रशासनानं वेळी जागा होऊन सगळी अतिक्रमणं नाही काढली तर आम्ही वक्फ बोर्डाच्या ज्या जागा आहेत त्याच्यावरती मंदिरं बांधायला चालू करणार. दुसरी गोष्ट, विशा विशाळगडावरच्या अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये जर अधिकाऱ्यांच्यावरती जबाबदारी निश्चित नाही झाली तर पन्हाळगडावरती आम्ही सगळ्यांच्यासाठी फार्म हाऊस बांधायला जागांचं रेखांकन करायला सुरुवात करणार आहे. त्यामुळं जर जो न्याय त्यांना आहे, त्यांनी अतिक्रमण केलंय, तुम्ही हटवू शकत नाही, तोच न्याय प्रशासनानं आम आमच्या बाबतीमध्ये पण लागू करावा असं प्रशासनाला आमचं खुलं आव्हान आहे.
नाही, आता हे काय आहे मग? जर बघा, जर प्रशासनाला चुकीचंच पाहिजे आहे तर मग फक्त त्यांचंच का, आपण पण चुकीचं करूया ना. मग जर त्या चुकीला चूक म्हणू शकत नसतील आणि तेवढी जर धाडस त्यांच्यामध्ये ताकद नसेल तर मग आपण इथे करूया, का नाही करायचं आपण? मग आमच्या आस्था आहेत, शंभर टक्के ही गोष्ट निंदनीय आहे, पण तुम्ही आम्हाला म्हणजे आम्ही कायदा मानणाऱ्या लोकांना तुम्ही आम्हाला काय बाध्य करताय का की आम्ही पण चुकीच्याच गोष्टी कराव्या, कायदा मानू नये यासाठी? म्हणून प्रशासनानं जागावं.
आणि गडाच्याच ठिकाणी अतिक्रमण का?
आता संभाजीराजे छत्रपती आणि हिंदू एकता समिती यांच्यात विशाळगड अतिक्रमण निर्मूलन मोहिमेचं श्रेय घेण्यासाठी तसंच त्याला राजकीय वळण देऊन आरोप प्रत्यारोप होताना दिसून येत आहेत. पण संभाजीराजे यांचे वडील आणि काँग्रेसचे खासदार शाहू छत्रपती यांनी या प्रकरणाबाबत कोणती भूमिका घेतली आहे पहा.
आणि अतिक्रमण हा असा विषय असतोय की कोणाला एक एका घटकाला घटकाला तो लागू नाही आहे, सगळ्यांनाच लागू आहे. तर अतिक्रमण हा वेगळा विषय आहे आणि आरोग्य हा वे वेगळा विषय आहे. महत्त्वाचं काय ते आपण ठरवलं पाहिजे आणि योग्य ते केलं पाहिजे.
बाब आता सध्या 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 आहे.
न्यायप्रविष्ट आहेच आहे आहेच आहे म्हणून खरं जर पाहिलं तर सगळ्यांनी एकत्र बसून आणि समजुतीने हा विषय मिटवला तर सगळ्यात चांगला आहे.
पण एका बाजूला सगळा आता न्यायप्रविष्ट बाब असताना दुसऱ्या बाजूला गेल्या.
नाही, न्यायप्रविष्ट बाब जरी असली तरी एकत्र बसून हा विषय सोडवता येत नाही असं नाही आहे.
विशाळगडावरील आणि पायथ्याशी असलेली अतिक्रमणं हटवण्यासाठी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक होत असून संभाजीराजे यांनी देखील आग्रही भूमिका घेतली आहे. तर गडावरील अतिक्रमणं हटवणं सध्या ही बाब न्यायप्रविष्ट असल्यानं प्रशासनाला यावर कोणतीच कार्यवाही करता येत नाहीये. त्यामुळे या प्रकरणामुळे कोल्हापुरात वातावरण चांगलंच तापलं असून सोशल मीडियावरही अतिक्रमणमुक्त विशाळगड यासाठी वेगवेगळ्या पोस्ट दिसून येत आहेत. येत्या रविवारी संभाजीराजे गडावर जाणार असून त्यांच्यासोबत असंख्य शिवभक्तही येण्याची दाट शक्यता आहे. यावेळेस कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जात असून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री याकडे गांभीर्यानं आता पाहणार आहेत का हे पाहणंही महत्त्वाचं आहे. लोकमत डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.